मराठी व्याकरण. नंबर 1, आतापर्यंत किती मराठी साहित्यिकांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहेत? तर एकूण 4. ब नंबरचा ऑप्शन आहे एकूण 4. नंबर 2, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर वी. स. खांडेकर. ब्रश यूज करूया आपण, वी. स. खांडेकर हे बघा हे. नंबर 3, कोल्हाट्याचं पोर हे यात कोणाचे आत्मचरित्र आहे? तर डी नंबरचा आहे डॉक्टर किशोर शांताबाई काळे यांचं आहे बघा हे, लक्षात असू द्या. नंबर 4, मराठीतील पहिली सामाजिक कादंबरी यमुना पर्यटन. काय म्हणता येते सामाजिक कादंबरी कोणती? तर यमुना पर्यटन चे लेखक कोण आहेत? तर बाबा पद्मनजी. बाबा पद्मनजी. 5 नंबरचे बघा, ग्रंथसाहेबमध्ये कोणाच्या रचना समाविष्ट आहे? तर संत नामदेव. संत ज्ञानेश्वर यांनी काय लिहिलं आहे? तर संत ज्ञानेश्वर यांनी ज्ञानेश्वरी लिहिली आहे. पट्टे बाबूराव या टोपण नावाने लावण्या लिहिणारे कवी कोण? लावण्या, लावण्यावरून लक्ष सुद्धा हे श्रीधर कृष्णाजी कुलकर्णी. बघा सातवा प्रश्न, आधुनिक मराठी काव्याचे जनक कोण? केशवसुत. 8 नंबर, केशवसुत हे टोपण नाव कोणाचे? तर कृ. के. दामले. 2 क्वेश्चन इथेच तयार होतात. मराठी काव्याचे जनक कोण? केशवसुत. आणि केशवसुतचे टोपण नाव काय? तर कृ. के. दामले. इथं 2 क्वेश्चन होतात. नंबर 9, राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव गोविंदाग्रज. हे बघा, हे फेवरेट क्वेश्चन आहे बघा TCSचा. राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव सांगा, तर गोविंदाग्रज. 10वा, मराठी नवकाव्याचे जनक कोणाला म्हणतात? तर बासी मडकर. 11वा क्वेश्चन, खालीलपैकी चुकीची जोडी असणारा पर्याय ओळखा. चुकीची जोडी ही आहे, वाचू नका, बरोबर वाचा, रिव्हिजन करतोय आपण. हे बघा, गीताई विनोबा भावे यांची आहे. गीत रामायण आहे गदी माडगुळकर यांची. आणि गीता रहस्य कोणाची आहे? तर लोकमान्य टिळक. 12वा क्वेश्चन, माझे सत्याचे प्रयोग हे कोणाचे आत्मचरित्र आहे? तर महात्मा गांधी. सत्याचे प्रयोग महात्मा गांधी यांचे आहे बघा. 13वा, पानिपत या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर विश्वास पाटील.
14वा, खालीलपैकी कोणती कादंबरी शिवाजी सावंत यांची नाही? पानिपत नाही आहे त्यांची, शिवाजी सावंत यांची पानिपत नाही आहे. आहे कोणती? तर मृत्युंजय आहे, युगंधर आहे आणि छावा आहे. हे बघा, छावावर येतात क्वेश्चन पण कमी येतात, परंतु आता युगंधर खूप वेळेस क्वेश्चनमध्ये आला, मृत्युंजय, तर आता छावावर त्याचं टार्गेट असू शकतो. छावा देखील लक्षात असू द्या. छावा, मृत्युंजय आणि युगंधर. पानिपत नाही आहे, उगं वाचू नका. 15वा, कवी ग्रेस यांचे मूळ नाव काय? तर माणिक गोडघाटे. 16वा, ग्रामगीता या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर तुकडोजी महाराज. ग्रामगीता. 17वा, बालकवी हे कोणाचे टोपण नाव आहे? तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे. हे बघा, बालकवी. 18वा क्वेश्चन, जिप्सी हा काव्यसंग्रह कोणत्या कवीचे आहे? हे बघा हा. 19वा क्वेश्चन, खालीलपैकी कोणते नाटक विजय तेंडुलकर यांचे नाही आहे? हे नाही आहे, हे तीन आहेत. 20वा क्वेश्चन, आत्माराव रावजी देशपांडे यांचे टोपण नाव कोणते? तर अनिल. 21वा प्रश्न, आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर नरेंद्र जाधव आहे. 22वा प्रश्न, माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचे आहेत? तर वि वा शिरवाडकर. हे बघा, वि वा शिरवाडकर. 23वा प्रश्न, विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव कोणते? तर कुसुमाग्रज. हे बघा हे. 24वा प्रश्न, खालीलपैकी चुकीची जोडी असणारा पर्याय ओळखा. चुकीची जोडी तर ही आहे, वाचूच नका, बरोबर आहे ते वाचा. झुलवा उत्तम तुपे, बलूत द्या पवार, गोलपिढा नामदेव ढसाळ.